नमस्कार शेतकरी मित्रांनो, वसुबारस म्हणजे दिवाळीची सुरुवात करणारा आणि गायींच्या पूजनाचा पवित्र दिवस. या दिवशी आपण गायींच्या योगदानाची कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्यांची सेवा करतो. चला तर मग आज आपण वसुबारस साजरी करण्याची पद्धत आणि तिचे महत्त्व समजून घेऊया.
पूजेची तयारी. गायींचा गोठा स्वच्छ करा आणि त्या परिसरात रांगोळी काढा. फुलांचे तोरण लावा. काही जण आम्रपानाच्या तोरणाने देखील सजावट करतात. सकाळी लवकर गायीला स्नान घालून शुद्ध करा आणि तयार करा. गायीला रंगीत कापड, फुलांचा हार आणि हळद कुंकू लावून सजवा.
पूजेचा विधी. गायीच्या कपाळावर हळद कुंकवाचा टिळा लावा. तसेच तिच्या गळ्यात फुलांचा हार घाला. तिला गूळ, बाजरी तसेच हिरवा चाऱ्याचा नैवेद्य दाखवा. हे घटक समृद्धी आणि कृतज्ञतेचे प्रतीक आहेत. गायीच्या खुराजवळ एक दिवा प्रज्वलित करा, जो प्रकाश आणि आदर दर्शवतो. तसेच पारंपरिक आरती म्हणावी व गायीच्या प्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करावी.
सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व. वसुबारस गायींच्या मातृरूपाची पूजा करण्याचा दिवस आहे, कारण ते आपल्याला दूध, तूप, दही असे पोषक पदार्थ देते. ग्रामीण भागात गाय कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो, कारण ती नैसर्गिक खत, शेतीसाठी मदत आणि पोषण मिळवून देते. हा दिवस आपल्याला प्राण्यांचे संरक्षण आणि आदर करण्याचे स्मरण करून देतो. वसुबारसच्या निमित्ताने आपण गायींप्रती कृतज्ञता व्यक्त करावी आणि त्यांचे रक्षण करावे, हीच आपली खरी सेवा आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
सह्याद्री ॲग्रोवेटचे प्रोडक्ट्स वापरूया, गायींचा संसार फुलवूया.
सह्याद्री ॲग्रोवेटचे प्रोडक्ट्स वापरूया, गायींचा संसार फुलवूया.